मोटार कार व पिकअप जीपची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात कारमध्ये बसलेल्या एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला, तर चालकासह दोघे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात मंगळवारी दिनांक चोवीस बिरदवाडी फाटा ते पुणे नाशिक महामार्गादरम्यान घडला. हर्षदा केतन खानेकर वय सत्तावीस, सध्या राहणार भायखळा मुंबई, मूळ राहणार नारायणगाव तालुका जुन्नर असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी मोटार कार चालक रामेश्वर गणपत सांगवे वय तेवीस यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चाकण पोलिसांनी पिकअपचा चालक सचिन मुरलीधर गोरे वय एकोणतीस राहणार चाकण यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांची कार घेऊन मुंबईकडे जात होते. यावेळी कारमध्ये हर्षदा या पाठीमागे बसल्या होत्या. त्यांची गाडी चाकण येथील रसिका हॉटेलसमोर आली. त्यावेळी समोरून येत असलेल्या पिकअप जीपची व मोटारीची समोरासमोर जोरात धडक झाली. दोन्ही वाहनांच्या समोरील बाजूचा चक्काचूर झाला. या अपघातात हर्षदा व फिर्यादी आणि हर्षदा यांच्या सासू हे दोघे गंभीर जखमी झाले. हर्षदा यांना जवळील खासगी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.